पाकिस्तान विरुद्धच्या विजयानंतर इचलकरंजीत अक्षरशः दिवाळी साजरी. टीम इंडियाने रविवारी ICICI champion trophy 2025 स्पर्धेत पाकिस्तानचा 6 गडी राखत दणदणीत विजय मिळवला. टीम इंडियाने दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियममध्ये झालेल्या सामन्यात पाकिस्तानला धूळ चारली आणि अवघी इचलकरंजी विजयाचा जल्लोष साजरा करण्यासाठी मलाबादे चौकात जमली.
पाकिस्तानी संघाच्या चारी मुंड्या चित करत विजयी झाल्यानंतर इचलकरंजी शहरात अक्षरशः दिवाळी साजरी झाली. भारताचा विजय झाल्यानंतर मलाबादे चौकात जणू दिवाळी साजरी होताना दिसली. एखादी मोटरसायकल रॅली निघावी त्याप्रमाणे शहरातील रस्त्यांवर दुचाकी चालक गाड्यांना तिरंगे झेंडे लावून विजयाचा जल्लोष करत होते. क्रिकेटचा सामना भारताने जिंकल्यावर शहरातील मलाबादे चौकात जल्लोष ही इचलकरंजीची परंपराच ठरली आहे. याचप्रमाणे शहर आणि परिसरात जल्लोष करण्यासाठी मोठ्या प्रमाणात तरुण नागरिकांची गर्दी जमली होती. यावेळी संपूर्ण शहरात फटाक्यांची आतषबाजी करत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. पाकिस्तानने टीम इंडियाला विजयासाठी 242 धावांचं आव्हान दिलं होतं. भारतीय संघाने हे आव्हान 4 विकेट्स गमावून सहज पूर्ण केलं. विराट कोहली हा टीम इंडियाच्या विजयाचा शिल्पकार ठरला. विराटने चौकार ठोकत 51वं एक दिवसीय शतक पूर्ण केलं. तसेच श्रेयस अय्यर, कर्णधार रोहित शर्मा, उपकर्णधार शुभमन गिल, हार्दिक पांड्या आणि अक्षर पटेल यांनीही विजयात महत्त्वपूर्ण योगदान दिलं. टीम इंडियाचा हा या स्पर्धेतील सलग दुसरा विजय ठरला, तर पाकिस्तानचा हा सलग दुसरा पराभव ठरला. पाकिस्तानचं या पराभवासह स्पर्धेतील आव्हान संपुष्टात आलं आहे. विजयानंतर इचलकरंजीत तरुणाईला अक्षरशः उधाण आलं. रात्री उशिरापर्यंत इचलकरंजी शहरात भारतीय संघाच्या विजयाचा जल्लोष सुरू होता. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.